श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत शिंगोळी. मराठवाड्यात आमच्याकडे याला कुंडुळे असं बोलतात, तर बाकी ठिकाणी याला शिंगोळी असं बोललं जातं. प्रत्येक भागावर डिपेंड असतं. पदार्थ एकच असतो पण विविध नावाने ओळखला जातो. सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे 1.5 कप ज्वारीचं पीठ आणि 1.5 कप गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून बेसन पीठ ॲड करते. त्यामध्ये आता मी ओवा चोळून हातावरती टाकून घेते. थोडासा जिरा पण टाकलेला आहे त्यामध्ये, हलकंसं हळद आणि लाल तिखट, थोडासा लसूण टाकून घ्यायचा. थोडासा मी फोडणीसाठी ठेवत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप इझी असा पदार्थ आहे बनवायला. रात्रीच्या जेवणामध्ये कंटाळा आला असेल तर खूप चांगला पर्याय आहे आणि थोडं सगळ्यांना चेंज पण. मीठ ॲड करून घेते. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मला टोटल 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे हे मळून घेण्यासाठी. असं प्रकारे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून जिरे आणि मोहरी टाकून घेतलेले आहे. मोहरी जास्त टाकायची, या पदार्थामध्ये मोहरीचा फ्लेवर खूप छान येतो, त्याच्यामुळे मी जास्तच मोहरी टाकते. नंतर लसूण टाकून घ्यायचा आणि आता पाणी टाकून घ्यायचं. इथे मी 3-4 ग्लासच्या जवळजवळ पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण ते शिंगोळे शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणारच आहे. आणि पाण्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण शिंगोळे बनवून घेऊयात. हे बघा, एकदम इझी आहे, वेगळं असं काही नाही. सुरुवातीला मी 5-6 असे थोडेसे जाडसर आणि थोडं वेगळ्या पद्धतीने बनवून घेते. असं ते गोल करून हाताने थोडं प्रेस करायचं, म्हणजे हे जाड राहतील.
मी हे जाडसर फक्त 5-6 करून घेणार आहे आणि बारीक नंतर आपले शिंगोळे जसे असतात एकदम बारीक असं तसे करून घेणार आहे. हे बघा, मी असे जाडसर 5-6 करून घेतलेले आहेत. आता मी आपले रेग्युलर कसे असतात शिंगोळे त्या प्रकारचे असे छोटे छोटे करून घेणार आहे. ते मी जाडसर का केले हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता बाकीचे सगळे आपण या प्रकारे करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे बाकीचे करून घ्यायचे आपल्याला. आता पाण्याला उकळी आलेली असेल. यामध्ये मी जे आपण सुरुवातीला जाडसर शिंगोळे बनवले आहेत ते टाकणार आहे, कारण आपले शिंगोळे आपण असे थोडे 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 करूनच एक उकळी काढून शिंगोळे थोडेसे टाकणार, परत एक उकळी काढणार, परत टाकणार. या प्रकारे आपल्याला हे सगळे स्टेप बाय स्टेप शिजवून घ्यायचे आहेत. असं बिलकुल नाही करायचं की सगळे शिंगोळे एकत्र केले आणि सगळे एक एक एकदाच टाकले, असं बिलकुल नाही करायचं. मग ते एकदम असं चिखलासारखे एकत्र जॉईंट होऊन बसतील. अच्छा, हे बघा आता कशी उकळी येत आहे. आता नंतर थोड्या वेळाने परत हे टाकत राहायचं. आणि जे आपण जाड केलेले आहे त्याच्यासाठी की ते तळाला असल्यामुळे आपण वरती जे टाकतो ते करपणार नाहीत किंवा खाली चिकटणार नाहीत, यासाठी ते 5-6 मी जाड करून घेतलेले आहेत. आणि असं उकळी झाले की मध्ये मध्ये हलवायचं, टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही, मग आपले शिंगोळे असे मोडू शकतात. हे बघा, आता मी सगळे करून घेतलेले आहेत आणि छान 15-20 मिनटं लागतात आपल्याला हे शिजवायला, नाहीतर कच्चे खाल तर पोट पण दुखू शकतं, त्याच्यामुळे ते चांगले व्यवस्थित शिजवून घ्यायचे कधी पण. आणि आपण जे फोडणी दिलं त्या पाण्यामध्ये हळद वगैरे काही नाही टाकायचं, पिठामध्ये आपण सगळं टाकलेलं असतं, त्याच्यामुळे छान असा कलर येत असतो. हे बघा, वरून कोथिंबीर टाकायची. आपले शिंगोळे एकदम छान असे तयार आहेत खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.